मित्रांनो, इंग्लिश रायटिंग स्किलमधला असा एक भाग आहे की ज्यामध्ये तुम्हाला 5 पैकी 5 मार्क मिळू शकतात. बरेचसे पार्ट आहेत. तसं इंग्लिश रायटिंग स्किलमध्ये जर बघितलं ना मित्रांनो, आउट ऑफ मार्क मिळत नाही. पत्रलेखन असेल, रिपोर्ट रायटिंग असेल, यामध्ये नाही मिळत आउट ऑफ मार्क. परंतु एक भाग असा आहे की ज्यामध्ये तुम्हाला 5 आउट ऑफ 5 मार्क मिळू शकतात, तो म्हणजे Information Transfer. याच्यामध्ये verbal to non verbal हा भाग असा आहे की ज्यामध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळू शकतात. तर तिथं 5 पैकी 5 मार्क कसे मिळवायचे verbal to non verbal मध्ये, यावरती आज चर्चा करूयात मित्रांनो. पण पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, खूप सारी मुलं मला या ठिकाणी दिसत आहेत ज्यांनी अजून या व्हिडिओला लाईक केलं नाही आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जवळपास 50% मुलं इथं समोर दिसत आहेत की ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केला नाही. का रे भाऊ, का नाही केला सबस्क्राईब? तर करून टाक पटकन सबस्क्राईब. चॅनल सबस्क्राईब केला तर खूप चांगल्या व्हिडिओज, इम्पॉर्टंट व्हिडिओ बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने तुम्हाला इथून पुढे आपल्या YouTube चॅनलवर बघता येतील. बघा मित्रांनो, आपण काय करूया, सगळ्यात पहिली गोष्ट यामध्ये काय असतंय, हा इन्फॉर्मेशन ट्रान्सफरचा जो भाग आहे, भाग असून A1 हा नॉन व्हर्बल टू व्हर्बल. बघा क्वेश्चन नंबर 6A जो आहे त्याच्यामध्ये दोन गोष्टी असतात, एक A1 A2 आणि B1 B2, बरं का. आता सॉरी A1 A2 question number बघा हा जो इन्फॉर्मेशन ट्रान्सफरचा भाग असून ज्याच्यामध्ये A1 हा नॉन व्हर्बल टू व्हर्बल, तर A2 हा verbal to non verbal, असे दोन भाग असतात 6A मध्ये. त्या दोघांपैकी एक काहीतरी आपल्याला सोडवायचं आहे, तिथं आपल्याला 5 मार्क मिळतात. तर आता आपण काय करू, A2 चा विचार करू, verbal to non verbal. म्हणजे एखादा चार्ट बनवायला सांगितलं जाईल तुम्हाला. कसा प्रश्न असतो बघा याच्यामध्ये, याच्यात असतो परिच्छेदाच्या स्वरूपात दिलेली माहिती. एखादा तुम्हाला परिच्छेद दिला जाईल, एखादा पॅराग्राफ दिला जाईल आणि त्या पॅराग्राफमधून तुम्हाला चार्ट बनवला जाईल सांगितलं जाईल, किंवा टेबल बनवायला सांगितलं जाईल, ट्री डायग्राम काढायला सांगितलं जाईल, फ्लो चार्ट बनवायला सांगितलं जाईल, ओके, इत्यादी स्वरूपात तुम्हाला ते मांडणं आवश्यक असतं. त्यासाठी काय करायचं असतं, दिलेल्या परिच्छेदाचे काळजीपूर्वक वाचन करून प्रश्नात विचारल्याप्रमाणे योग्य प्रकारचा तक्ता किंवा आकृती तयार करून अपेक्षित माहिती आपल्याला भरायची असते. ओके, तर प्रत्यक्षात आपण उदाहरणच घेऊयात ना, जास्त टेन्शन न घेता तुम्हाला एक उदाहरण घेऊ. बघा मित्रांनो, हा प्रश्न मला असं वाटतं एका वर्षी बोर्डाच्या परीक्षेला आला होता. हा उतारा वाचायचा आहे ना, हा एवढा चार्ट पूर्ण करायचा, इतका जबरदस्त सोपा प्रश्न आहे ना मित्रांनो. बघा, समजून घ्या तुम्ही, नीट समजून घ्या. बघा एकदम सोपा प्रश्न आहे. बघा, read the following paragraph and complete the tree diagram. There are different kind of fuels. म्हणजे या ठिकाणी विचार केला तर there are different kind of fuels, म्हणजे जे फ्युएल म्हणजे तुमचं इंधन आहे, त्या इंधनचे वेगवेगळे प्रकार असतात असं सांगितलंय. Okay, broadly they can be divided as solid, liquid and gaseous. Solid, स्थायू, द्रव, वायू. Solid, liquid and gaseous fuels. लक्षात घ्या. बघा फ्युएलचे बरेचसे प्रकार आहे, परंतु ब्रॉडली त्याच्यामध्ये काय आहे बाबा, सॉलिड, लिक्विड आणि गॅसियस असे तीन प्रकारचे फ्युएल आहेत. इथं काय सांगितलंय, काइंड the fuels आपल्याला लिहायचे आहेत 1 2 3. आणि त्याच्यानंतर बाबा पहिल्यामध्ये इन्क्लूड सबस्टन्स कुठले, याच्यामध्ये कुठले काइंड्स आहेत, 3 काइंड्स आहेत, प्रत्येकात 3 3 काइंड्स आहेत. ठीक आहे, आता बघा इथं दिलंय broadly they can divided as a 3 part. एक आहे सॉलिड, लिक्विड अँड गॅसियस. म्हणजे इथं तुमचं सॉलिड, लिक्विड, गॅसियस येईल. पण पहिला आपण काय करू, पूर्ण वाचून घेऊन नंतर बघू.
Solid fuel include substance. बघा सॉलिडमध्ये बाबा काय आहे बाबा, सॉलिड फ्युएलच्या ऐवजी हा ठीक आहे, solid fuel include substance such as wood. सॉलिडमध्ये काय असतं? वूड हे एक इंधन आहे, कारण तुम्ही लाकडाचा इंधन म्हणून वापर करता चुलीमध्ये वगैरे. त्याच्यानंतर कोल म्हणजे कोळसा आहे, कोळशावर चालणारं इंजिन होतं किंवा वीज निर्मितीसाठी कोळशाचा वापर केला जातो. अँड कोक एक आहे, आपल्याला तीन आहेत. म्हणजे बघा solid fuel include substance like wood, coal and coke. सॉलिडमध्ये wood, coal आणि कोक असतात. Most liquid fuel are obtain from petroleum. Liquid fuel जे आहे ते कुठून मिळतं? पेट्रोलियममधून मिळतो. Which is obtain from oil well, म्हणजे ज्या oil well sunk deep into the earth, म्हणजे पृथ्वीच्या पोटामध्ये जर आपण बघितलं तर त्याच्यामध्ये आपल्याला त्या विहिरी ज्या असतात ऑइलच्या, तेल विहिरीमधून हे मिळतं. त्याच्यातून पेट्रोल, केरोसिन आणि डिझेल मिळतं. Petrol, kerosene, diesel. Petrol, kerosene म्हणजे रॉकेल आणि डिझेल, या तीन गोष्टी आपल्याला मिळतात कशामधून? लिक्विड फ्युएल आहेत ना हे तिघं जण. Are all separated from the petroleum. हे सगळे पेट्रोलियममधून सेपरेट केलं जातं. The most important gaseous fuel natural gas. आता गॅसियस फ्युएलमध्ये काय आहे? नॅचरल गॅस आहे, कोल आहे आणि वॉटर गॅस आहे, तीन गॅस आहे. Natural gas is a fuel that is widely use for cooking and heating. कुकिंगमध्ये आपण याचा वापर करतो. आता मला हा टेबल कसा बनवणार मी बघा, काइंड्स ऑफ फ्युएल, फ्युएलचे प्रकार इथं बघा, सॉलिड, लिक्विड आणि गॅसियस. मग मी इथं काय लिहिणार बाबा? सॉलिड झालं, इथं लिहिणार लिक्विड लिहिलं, आणि पलीकडे कोण लिहिलं? गॅसियस. झाला ना? किती सोपा विषय होता, एकदम सिंपल विषय होता. बघा या ठिकाणी लक्षात घ्या, 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 10, 11, 12, 12 आपल्याला हे पॉईंट आपल्याला भरायचे आहेत. आता इथे बघा सॉलिड इन्क्लूड सबस्टन्स, सॉलिडमध्ये कुठले सबस्टन्स आहेत बघा, solid fuel include substance which wood, coal and coke. मग इथं लिहायचं वूड, कोल आणि त्याच्यानंतर कोक. झाला, एकदम सिंपल मुद्दा आहे मित्रांनो. हे मार्क हातातले आहेत, हे मार्क सोडले तर कठीण काम होईल. त्याच्यानंतर बघा there three kinds, लिक्विडचे तीन काइंड्स कुठले बाबा? Most liquid fuel are obtain from petroleum, is obtain from oil well वगैरे तिथून मिळतं. आणि त्याच्यामध्ये पेट्रोल, केरोसिन आणि डिझेल हे तीन आहेत. मग इथं लिहा पेट्रोल, त्याच्यानंतर आपल्याकडे केरोसिन आणि तिसरा कुठला बाबा? डिझेल. ओके झालं. आणि त्याच्यानंतर गॅसियस गॅस कुठले तीन बाबा इथं दिलं, नॅचरल गॅस, कोल आणि water gas. Okay, natural gas, कोल आणि बाबा वॉटर गॅस. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण हा जो चार्ट आहे तो कंप्लीट करू शकतो. तर इथं तुम्ही लक्षात घ्या, तुमच्या पण लक्षात आलं असेल की हे मार्क किती हातातले आहेत. मी थोडासा बाजूला होतो, याचा जर तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता, ठीक आहे. येस, तर मित्रांनो हे झालं इन्फॉर्मेशन ट्रान्सफरमध्ये काय झालं, verbal to non verbal, म्हणजे ते व्हर्बलमध्ये तुम्हाला दिला होता चार्ट, त्याला नॉन व्हर्बलमध्ये करायचा होता. कधी कधी काय दिलं जातं असा हा तिथं ट्री डायग्राम म्हणतो त्याला, हा ट्री डायग्राम झाला. कधी कधी काय होतात, एखादा तुम्हाला असा बॉक्स, एखादा तुम्हाला काय दिलं जाईल, अशा प्रकारे दोन हे दिले जातील, चार्ट दिला जाईल. ओके, चार्टमध्ये तुम्हाला दिला जाऊ शकतो किंवा इथं चार्टही दिला जाऊ शकतो, इथं चार्ट दिला जाऊ शकतो आणि तीन भाग केले जाऊ शकतात, 1 2 3. आणि इथं लिहिलं जाऊ शकतं बाबा तुमचं लिक्विडचे तीन, ते आपले सॉरी तुमच्या फ्युएलचे तीन प्रकार आहे. इथं दिलं जाऊ शकतं बाबा सॉलिड, लिक्विड आणि गॅसियस, मग त्याच्या संदर्भात इथं माहिती लिहायची. अशा प्रकारचा सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला जातो किंवा एखादा पाय चार्ट वगैरे बनवायला सांगितलं जाऊ शकतो. तर बऱ्याच गोष्टी तयार करायला सांगितलं जाऊ शकतात. यासारखे इतर आणखी काही प्रश्न जे आहेत ना ते आपण येत्या काळामध्ये बघूयात लवकरात लवकर या सर्व सिरीजमध्ये. तर ही व्हिडिओ खूप महत्त्वाची होती, पण थांबण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट करेल, बरीच मुलं नवीन दिसतात आणि अजून चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारच्या चांगल्या चांगल्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल मित्रांनो. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्या जास्तीत जास्त मित्रांना मैत्रिणींना ही व्हिडिओ शेअर करा. आणि आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्या लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट मित्रांनो, इंग्लिशच्या सगळ्या नोट्स मी तुमच्यासाठी बनवलेल्या आहेत PDF. या इंग्लिशच्या नोट्सची जर तुम्हाला PDF हवी असेल तर ती PDF कशी डाउनलोड करायची आपल्या वेबसाईटवरती जाऊन ते आपण बघूयात, आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊन बघूयात कशा प्रकारे आपण इम्पॉर्टंट नोट्स इंग्लिश विषयाच्या डाउनलोड करू शकतो आपण आपल्या याच्यावरती जाऊन, आपल्या वेबसाईटवरती जाऊन. तर जाऊयात आता आपण आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवर.
करणार आहे. ठीक आहे, तर बघा आपण आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊया. सगळ्यात अगोदर या ठिकाणी बघा, आता आपण कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊन गुगलवरती आपल्याला जायचं आहे आणि गुगलवरती जाऊन आपण काय करू, पहिले टाईप Creative Math Marathi असं टाईप करा. ओके, आणि Creative Math Marathi type केल्यानंतर इथं बघा पहिली या ठिकाणी एक लिंक येईल, त्यावर जर क्लिक केलं आपण तर इथं आपण या ठिकाणी आपल्या वेबसाईटवरती येऊ. वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी जुन्या प्रश्नपत्रिका पण इथे आहेत, तुम्ही जुन्या प्रश्नपत्रिकासुद्धा इथून डाउनलोड करू शकताय. IMP नोट्ससुद्धा आहेत, तर आपल्याला IMP नोट्सवरती क्लिक करायचं आहे. तर IMP नोट्सवर क्लिक केलं की क्लिक केल्यानंतर आपण इथं येऊयात खाली आणि इथं आल्यानंतर इंग्लिश आहे, गणित भाग 1च्या सुद्धा नोट्स आहेत, तुम्ही इथं क्लिक करून गणित भाग 1च्या पण डाउनलोड करून घ्या. मराठीच्या सुद्धा होत्या, इंग्लिशच्या पण आहेत. लवकरच मी हिंदी आणि इतर विषयांच्या डाउनलोड करेल. प्रत्येक पेपरच्या आधी त्या त्या विषयांच्या नोट्स इथं डाउनलोड होणार आहे, त्यामुळे ही लिंक खूप महत्त्वाची आहे. आता इंग्लिशवर जर मी क्लिक केलं तर मला इंग्लिशच्या सगळ्या नोट्स इथं PDF download करता येईल. इथं डाउनलोडवर क्लिक करायचं आणि तुम्ही ही PDF file download करू शकता. बघा याच्यामध्ये सगळं आहे, लँग्वेज स्टडी सेक्शन आहे ज्याच्यामध्ये 10 मार्क आहेत, उत्तरासहित आहेत मित्रांनो, तुम्हाला उत्तरासहित दिले. लँग्वेज स्टडीचे 1 आणि जवळपास 2 उदाहरणं दिलेत बाबा. ओके, लँग्वेज स्टडीचा एक आणि दुसरा सेट, मी दोन सेट दिल्यात, म्हणजे तुमचा जास्तीत जास्त सराव झाला पाहिजे. त्याच्यानंतर इथं टेक्स्च्युअल पॅसेजसुद्धा आहे, त्याच्या डिटेल्समध्ये आहे कुठल्या प्रकारचे प्रश्न टेक्स्च्युअल पॅसेजमध्ये आपल्याला विचारले जातात, ते डिटेल्स या ठिकाणी दिलेले आहेत. आणि दोन दोन टेक्स्च्युअल पॅसेज साधारणतः मी तुमच्यासाठी घेतलेले आहेत डिटेल्समध्ये बघा या ठिकाणी. ठीक आहे, तर या नोट्स डाउनलोड करून घ्या. कशा डाउनलोड करायच्या ते तुम्हाला सांगितलंय. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, गुगलवरती जायचं आहे. पहिली गोष्ट गुगलवर जायचं आहे. गुगलवरती जाऊन तुम्ही Creative Math Marathi type करायचं आहे आणि या लिंकवर क्लिक करून क्रिएटिव्ह मॅथ्स मराठीवर क्लिक केलं की त्याच्यानंतर इथं IMP नोट्सवर क्लिक करायचं आहे. IMP नोट्सवर क्लिक केलात की तुम्ही इथं आपल्या या नोट्सवरती आला आणि इथून तुम्ही इंग्लिशच्या नोट्स डाउनलोड करू शकताय अशा प्रकारे. ओके, तर ही PDF file लगेच डाउनलोड करा आणि अभ्यासाला लागा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट आहे ही सगळी PDF file आणि इंग्लिशच्या सुद्धा डाउनलोड करून घ्या. ठीक आहे, तर मित्रांनो अशा प्रकारे ह्या नोट्स कशा डाउनलोड करायच्या हे आता तुम्हाला कळालेलं आहे. तर लगेच आता जा गुगलवरती Creative Math Marathi type करा आणि त्या नोट्स ज्या आहेत त्या आत्ता डाउनलोड करा आणि त्याचा अभ्यास करायला लागा. ओके, बाय मित्रांनो, धन्यवाद.